मागील काही अ, दिवसामध्ये म्हणजे एक आठ दिवसाच्या अगोदर अ, आपल्या शेकडो युवा कार्यकर्त्यांसह अ, शरदचंद्र पवार गटामध्ये अ, प्रवेश करणारे चंद्रकांत जगधने माझ्यासोबत आहेत. अ, चंद्रकांतजी, शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करण्याच्या पाठीमागचं तुमचं कारण?
कारण असं की सध्या शरदचंद्र पवार गटामध्ये युवा नेते ह्या भागातील सुरेंद्रदादा पठारे हे आल्यामुळं एक वेगळी ताकद भेटली आणि एक युवकांना एक मार्गदर्शन किंवा एक हक्काचा व्यक्ती भेटला. त्याच्यामुळं सुरेंद्र पठारे ह्यांच्यासाठी शरदचंद्र पवार या गटामध्ये प्रवेश केला मुख्यतः, कारण ते युवा आहेत, युवा नेते आहेत, युवा विजन आहे. त्यांच्या विजनाला विजन त्यांचं पाहिल्यानंतर असं वाटलं की ह्यांच्यासोबत अजून कुठं अजून मोठं काहीतरी करता येईल, त्यामुळं शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला.
बरं, एकंदरीत जर आपण आता पाहता आजी माजी आमदारामध्ये अ, काट्याची टक्कर चाललेली आहे आणि प्रचाराची रणधुमाळी ही एकदम जोरात आहे. मग तुमच्या मते आता तुम्ही शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केलात म्हटल्यानंतर एकंदरीत तुम्ही बापू पठारेंसाठीच अ, तुमचे युवक युवा कार्यकर्ते असतील किंवा तुम्ही काम करताय, तर बापू पठारेंकडून तुम्हाला काय, समजा उद्या बापू पठारे निवडून आले तर बापू प पठारेंकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा ह्याच आहेत की त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये जेवढं काम केलं त्याच्यापेक्षा दुप्पट काम करावं, कारण ते आल्यामुळं भामासखेडचं पाणी येणं किंवा ह्या भागाला मोठा रोजगार निर्माण होणं, I T तयार होणं. सध्या ते काही कालां मध्यंतरी काही कालामध्ये इकडं आय टीचं क्राऊड वाढला आहे, पण तो त्यांच्यामुळं वाढला. पण जो कामगार वर्ग आहे किंवा रोजगार रोजगार सध्या कमी झालेला आहे ह्या मागच्या कालावधीमध्ये. तर बापूसाहेब पठारे आल्यानंतर सुरेंद्र पठारे त्यांच्या सोबतीला एक विजन आहे त्यांच्याकडे, जो आय टीचा मोठा व्याप इथे झाला हा त्यांच्या कालखंडामध्ये झाला. आणि माझ्या विमाननगरसारख्या भागामध्ये तीन वर्गाचा वर्ग आहे, एक श्रीमंत, एक माध्यम आणि एक वस्ती पातळीचा. तर श्रीमंत लोकांना काही समस्या आहेत, त्यांना ट्रॅफिकच्या वगैरे ज्या भौतिक सुविधांसाठी त्यांची थोडी धडपड असते.
आता एकंदरीत जर पाहिलं, सुनील टिंगरेंच्या काळामध्ये बी आर टीचा प्रश्न मार्गी लागला, तरी ट्रॅफिकची समस्या तुम्हाला काय वाटते विमानतळ म्हणजे विमाननगरच्या परिसरात किंवा खराडी भागामध्ये?
आता त्यांना बोलण्याचं हे म्हणजे मी त्यांना हे करत नाही, पण बी आर टीचा ब ट्रॅफिकचा गेल्या पाच वर्षापासून कंटिन्यू इतका त्रास होता की दहा मिनटाच्या जागेला आपल्याला दहा मिनटाचा रोड क्रॉस अंतर क्रॉस करायला आपल्याला एक तास जात होता. तर त्यांच्यानंतर बी आर टी काढा म्हणून असा एक उठाव आला, इथे निघाला, भरपूर जणांनी आंदोलन केलं, सगळ्या गोष्टी केल्या, निवेदन मीही दिलं. त्याच्यानंतर इलेक्शन समोर बघून त्यांनी ते बी आर टीचा रूट काढला, त्याच्यानंतर ट्राफिकवरती नगर रोडला ठीक आहे थोड्याफार प्रमाणावरती फरक पडला, पण इंटरनल भागामध्ये विमाननगरच्या ट्राफिकची समस्या आहे तशीच आहे. त्यामुळं त्याचं विजन काय किंवा त्याच्यासाठी काय केलं पाहिजे हे त्यांनी सांगितलं नाही.
माझ्यासोबत आहेत कमलताई, अ, पथविक्रेता समिती सदस्य आहेत ते पुणे महानगरपालिकेच्या. अ, ताई, कसं वाटतं बापू पठारेंबद्दल?
ते आमच्या घरातलेच आहेत आणि घरातल्यासारखेच आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला आधार वाटतो. आणि आज माझ्या महिला, मी हजारो महिला गट केलेला आहे मी, आणि त्यांना माझा पाठिंबा भरपूर राहणार आहे आणि ते जिंकून येणार आहेत.
म्हणजे महिला बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही हजारो महिला तयार केलेल्या.
हो हो, हजारो केले.
ओके, अ, तुम्हाला काय वाटतं ताई?
मला जसं की त्यांनी आम्हाला इथून माग मुलांच्या शिक्षणा शिक्षणासाठी मदत केली, अशीच त्यांनी पुढं करावा आणि त्यांनी जिंकूनच यावा ही माझी.
बर, म्हणजे शिक्षणासाठी मुलांना त्यांनी मदत केलेली आहे. आता अ, तुमचं काय मत आहे बापूसाहेब पठारेंबद्दल?
बापूसाहेब पठारेने आमच्या वस्तीसाठी खूपच म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे, दवाखाने यांच्यासाठी मदत केलेली आहे, म्हणून त्यांनी जिंकून यावं अशी आमची आशा आहे.
बर बर, तुमचं तुमचं मत?
आमचं करोनाच्या काळामध्ये बापूसाहेब पठारेंनी आम्हाला खूप मदत केली, म्हणून आम्हाला असं वाटतं की तेच जिंकून यावं.
कोरोना काळामध्ये मदत केली असं तुमचं म्हणणं आहे आणि त्यामुळं बापूसाहेब पठारे जिंकून यावं असं तुमचं म्हणणं आहे. अ, ताई, तुमचं काय मत आहे बापूसाहेब बद्दल?
आता सध्या आम्हाला पाणी ते एकदम व्यवस्थित आहे, चांगलं आहे, खूपच चांगलं आहे.
बर,
ते हां त्यांनीच यावं असं आमची अपेक्षा निवडून.
त्यांनी म्हणजे कोण?
बापूसाहेब पठारे.
बापूसाहेब पठारे. आजीबाई माझ्यासोबत आहेत. आजीबाई, काय वाटतंय, बापूसाहेब पठारे अगोदर पण आमदार राहिलेले आहेत, आता आता आमदारकीला ते उभारलेले आहेत, काय वाटतं बापूसाहेब पठारेंबद्दल?
त्यांनीच निवडून यावं, माझी एवढी विनंती आहे.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.